राज्यभरातून आलेल्या मल्लांच्या प्रेक्षणीय कुस्त्यांनी डोळ्यांचं पारणं फेडलं. कुस्त्यांच्या हगाम्यानं पारनेर तालुक्यातील दैठणे गुंजाळ येथील ग्रामदैवत खंडेश्वर यात्रेची सांगता झाली.
पारनेर तालुक्यातील लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या प्रति जेजुरी म्हणून प्रचलित असलेले श्री क्षेत्र खंडेश्वर मंदिर दैठणे गुंजाळ या ठिकाणी वार्षिक यात्रा उत्सव उत्साहात संपन्न झाला. ही यात्रा 2 दिवस चालली होती. या यात्रेनिमित्त राज्यभरातील अनेक भाविकांनी दर्शन घेतलं. तर या यात्रेनिमित्त कुस्ती हंगामाचं आयोजन देखील करण्यात आलं होतं. या आखाड्याला नगर, नाशिक, पुणे, औरंगाबाद तसेच संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील मल्लांनी हजेरी लावली. आखाड्यात योगेश पवार, प्राध्यापक संतोष भुजबळ, प्रमोद गोडसे, रमेश रोकडे, गुलाबराव केदार, बाळासाहेब कदम, शिवाजी दुसुंगे यांसह जुन्या पिढीतील मल्लांचा ग्रामस्थांनी सत्कार केला. यावेळी सुदर्शन कोतकर, संदीप कोतकर, संदीप डोंगरे, विकास गोरे आदी प्रेक्षणीय कुस्त्यांनी मैदान गाजवलं. तर यावेळी संतोष गुंजाळ, जयसिंग गुंजाळ, साहेबराव गुंजाळ, उपसरपंच विलास गुंजाळ, भाऊसाहेब येवले आदी अहमदनगर जिल्ह्यातील कुस्ती शौकीन मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
खंडेश्वर आणि या हगामाच्या आणि यात्रेच्या निमित्तानं पैलवान साधू अनाजी गुंजाळ यांच्या नेतृत्वाखाली व पैलवान माधव जासूद यांच्या आशीर्वादानं या गावामध्ये आखाडा आणि आखाड्याचा कार्यक्रम पार पडलेला आहे. यात्रेचा पण कार्यक्रम अतिशय सुंदर झालेला आहे. या कार्यक्रमासाठी सर्व गावातील तरुण मंडळांनी, त्यामध्ये जयसिंग गुंजाळ असतील, सुनील गुंजाळ असतील, खंडू गुंजाळ असतील, बाकीचे पण सर्व माझे मित्रमंडळी यांनी फार सहकार्य केलं आणि हा कार्यक्रम व्यवस्थित पार पाडायच्या हिशोबाने खूप प्रयत्न केले. आज या कार्यक्रमाला संध्याकाळी सांस्कृतिक कार्यक्रम ठेवलेला आहे, याचा पण सर्वांनी लाभ घ्यावा अशी मी सर्वांना विनंती करतो.
कुलदैवत असणारा प्रति जेजुरी खंडेराय आणि त्या खंडेरायाच्या कृपा आशीर्वादानं संपन्न होणाऱ्या या दैठणे गुंजाळच्या यात्रेत सहभागी होण्यासाठी अखंड महाराष्ट्रातून अतिशय मोठ्या प्रमाणात दरवर्षी भाविक येत असतात आणि त्या भाविकांची सर्व व्यवस्था या ठिकाणी यात्रा कमिटीच्या वतीने अतिशय सुंदररित्या करण्यात आली होती. चालू असणाऱ्या या 2 दिवसाच्या यात्रा उत्सवात शासकीय प्रशासनाने जी मदत केली त्याच्याबद्दल त्यांचा सर्वांचा आभार. त्याचप्रमाणे या ठिकाणी यात्रेच्या निमित्तानं कैलासवासी माधव जासूद, कैलासवासी साधू अनाजी गुंजाळ यांच्या कृपा आशीर्वादानं संपन्न होणाऱ्या या आखाड्याला जवळजवळ महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून सर्व विद्यमान मल्लांनी, माजी मल्लांनी, अतिशय वयोवृद्ध मल्लांनी या ठिकाणी हजेरी लावली. त्यांचाही सन्मान आमच्या गावच्या वतीने या ठिकाणी करण्यात आला.
मिरवणूक आमच्या गावात चालू होते. काशीला जाऊन तिथं तीर्थाचं पाणी येऊन पहाटे इथं देवाला त्याचं स्नान घातलं जातं आणि तेव्हापासून आमच्या यात्रेला सुरुवात होती. आणि त्याच्यानंतर तुम्हाला दाड्या आपला याची मिरवणूक काढली जाते.
कावडींची मिरवणूक झाल्यानंतर गाड्यांची शर्यत असते. गाड्यांची शर्यत झाल्याच्या नंतर सांस्कृतिक कार्यक्रम एखादा ठेवला जातो गावामध्ये. त्यानंतर कुस्तीचा आखाडा केला जातो आणि सर्व गावात साम दाम दंड वापरून सर्व मित्रमंडळीला, सर्व राजकीय गट तट पक्षांना एकत्र करून आम्ही ही गावची यात्रा मोठ्या.
जे नामांकित पैलवान होते माधव जासूद म्हणून, ते एकदम कलेबाज पैलवान होते. त्यांच्या स्मरणार्थ आणि आमचे वडील आखाडा बहादूर पैलवान साधू गुंजाळ, कैलासवासी साधू गुंजाळ यांच्या स्मरणार्थ गावकऱ्यांच्या सर्वांच्या पुढाकारातून आम्ही जवळजवळ 2 ते 2.5 लाख रुपये <clears throat> वर्गणी जमा करून हा आखाड्याचा कार्यक्रम आणि इतर अनेक धार्मिक सामाजिक उपक्रम या ठिकाणी आम्ही राबवतो. त्याबद्दल मी प्रथमतः आमच्या गावकऱ्यांचे आणि आलेल्या सर्व कुस्ती शौकीनांचे आणि बैलगाडा पूजन पण आमच्या इथं होतंय. मंदिरात <clears throat> खंडेश्वराच्या.
महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या आमच्या या दैठणे गुंजाळच्या भूमीमध्ये 19 आणि 20 तारखेला हा जो यात्रा उत्सव या ठिकाणी संपन्न झालेला आहे. या ठिकाणी 19 तारखेला आमच्या गावातील सर्व तरुण सहकाऱ्यांनी, गंगामाता तरुण मंडळाच्या सर्व सहकाऱ्यांनी या ठिकाणी काशीला जाऊन या ठिकाणी स्नान, खंडेरायाला अभिषेक करण्यासाठी जल आणलं आणि त्या जलाने या ठिकाणी खंडेरायाला 19 तारखेला पहाटे 5 वाजता त्या ठिकाणी अभिषेक केला आणि दिवसभर या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारचे लोकांची सेवा या ठिकाणी खंडेश्वर मंदिरामध्ये पार पडली. बैलगाड्यांचा देखील या ठिकाणी थोड्याशा प्रमाणामध्ये स्पर्धा आयोजित. महाराष्ट्रामध्ये पहिल्या प्रथम या सीझनमध्ये असणारा हा आखाडा अतिशय चांगल्या प्रकारचा या ठिकाणी संपन्न होतोय आणि हा आखाडा संपन्न होत असताना या ठिकाणी खऱ्या अर्थानं 2 ते 2.5 लाख रुपये या ठिकाणी आखाड्यामध्ये मल्लांना बिदागी म्हणून या ठिकाणी वाटली जाते.
प्रतिनिधी Ram Tambe, NTV news Marathi, Parner, Ahmednagar.